दहा वर्षाच्या कार्यकाळानंतर सरकारविरोधी लाटेचा सामना करत असलेल्या भाजप आणि सत्तेची चाहूल लागलेल्या काँग्रेसमध्ये हरियाणा विधानसभा निवडणुकीत अत्यंत चुरशीची लढत झाली होती. मतदानाची प्रक्रिया आटोपल्यावर राज्यात कोण बाजी मारणार याबद्दलची उत्सुकता निर्माण झाली आहे. दुसरीकडे कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार याबाबतही देशभरात उत्सुकता आहे. तीन टप्प्यात झालेल्या जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचं मतदान आटोपल्यानंतर एक्झिट पोलचे आकडे समोर आलेत. या व्हिडिओमधून हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलबद्दल आणि जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदा झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलबद्दलच्या अंदाजाबद्दलची माहिती जाणून घेऊया. सगळ्यात पहिले हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालांबद्दल एक्झिट पोल काय सांगतायत जाणून घेऊया. मतदान आटोपल्यानंतर प्रसिद्ध झालेल्या विविध एक्झिट पोलमधून हरियाणामधून सत्ताधारी भाजपची एक्झिट होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. काँग्रेस राज्यात जोरदार मुसंडी मारणार असल्याची आकडेवारी समोर आली आहे. हरियाणामध्ये काँग्रेसला स्वबळावर स्पष्ट बहुमत मिळेल असा अंदाज बहुतांश एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. तर भाजपची जबरदस्त पिछेहाट होणार आहे असाही अंदाज वर्तवला गेलाय. आज हरियाणातलं मतदान आटोपल्यानंतर प्रसिद्ध झालेल्या प्रमुख एक्झिट पोलपैकी इंडिया टुडे सी वोटरच्या आकडेवारीनुसार काँग्रेसला पन्नास ते अठ्ठावन्न जागा मिळू शकतात, भाजपला वीस ते अठ्ठावीस, जे जे पीला शून्य ते दोन आणि इतरांना दहा ते चौदा जागा मिळण्याची शक्यता आहे. ए बी पी न्यूज मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार विधानसभेच्या नव्वद जागांपैकी पंचावन्न ते बासष्ट जागांवर काँग्रेसचा विजय होऊ शकतो असा अंदाज वर्तवला गेलाय. भाजपला अठरा ते चोवीस जागांवर समाधान मानावं लागू शकतं आणि इतरांना दोन ते आठ जागा मिळण्याची शक्यता आहे. न्यूज एटीनच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेसला एकोणसाठ, भाजपला एकवीस आणि इतरांना दहा जागा मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. भारत रिपोर्ट्स पोलनुसार काँग्रेसला चव्वेचाळीस ते पंचेचाळीस, भाजपला एकोणीस ते एकोणतीस, I N L डीला एक ते पाच, जे जे पीला शून्य ते एक आणि इतरांना चार ते दहा जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीतल्या निकालाबद्दल एक्झिट पोल काय सांगतायत तर India Today C voter exit पोलनुसार जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची इंडिया आघाडी सर्वात मोठी आघाडी ठरण्याची शक्यता आहे. इथे भाजपला दुसऱ्या क्रमांकावर राहावं लागू शकतं. इंडिया टुडे आणि सी वोटरच्या आकडेवारीनुसार विधानसभेच्या नव्वद जागा असलेल्या जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडीला चाळीस ते अठ्ठेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर भाजपला सत्तावीस ते बत्तीस जागांवर समाधान मानावं लागू शकतं. त्याशिवाय पीपल्स डेमोक्रेटिक पक्षाला सहा ते बारा आणि इतर पक्षांना सहा ते अकरा जागा मिळण्याची शक्यता आहे. या एक्झिट पोलच्या सविस्तर आकडेवारीनुसार जम्मू काश्मीरमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. जम्मूमधील विधानसभेच्या त्रेचाळीस जागांपैकी भाजपला सत्तावीस ते एकतीस, काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला अकरा ते पंधरा, पी डी पीला शून्य ते दोन आणि इतरांना शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर काश्मीर विभागातल्या सत्तेचाळीस जागांपैकी काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला एकोणतीस ते तेहतीस, पी डी पीला सहा ते दहा आणि इतरांना सहा ते दहा जागा मिळण्याची शक्यता आहे. तर काश्मीरमध्ये भाजपला शून्य ते एक जागा मिळू शकते असा अंदाज एक्झिट पोलमधून वर्तवण्यात आलाय. आता या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचा जो अंदाज असेल तो नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.